नमस्कार, ज्ञानपंख 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे वहिवाट रस्त्यासाठी आमरण उपोषण. तर शेतकऱ्यांना आपल्या न्यायासाठी करावे लागत आहे वनवन. ही बातमी आहे भडगाव प्रतिनिधी चेतन महाजन यांच्याकडून. जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यातील वाडे गाव येथील गट नंबर 368 38/1 ही शेतजमीन असून त्याच असलेल्या शेजारी गट नंबर 337/1 या दोघी शेतजमिनीच्या सामायिक बांधावरून बैलगाडीचा व पायी जाण्या येण्यासाठीचा वहिवाटीचा वापर आहे. सदर सामायिक हा रस्ता वहिवाट वापर असून सुद्धा या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतातील माल व तसेच काही अवजार घेऊन जाण्यास येण्यास 2 वर्षापासून अडथळा निर्माण करीत आहे. या शेतकऱ्यांची भडगाव तहसील कार्यालय येथे रीतसर तक्रार देऊन सुद्धा महसूल प्रशासनातर्फे अद्यापही कोणत्याच पद्धतीने ठोस पाऊल उचलण्यात आले नसून यासाठी दिनांक 10/2/2025 पासून भडगाव तहसील कार्यालयासमोर वाडे गावातील तसेच भडगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांनी या वहिवाटीचा रस्ता मोकळा करून द्यावा व या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून द्यावा यासाठी तहसीलदार शीतल सोलाट यांना अनेक दिवसापासून निवेदन देऊनही अद्यापर्यंत कोणताही निर्णय या शेतकऱ्यांच्या हितासाठी तहसीलदार शीतल सोलाट यांनी घेतला नसून यासाठी महसूल प्रशासनाने भडगाव तालुक्यातील असंख्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी उपोषणात बसलेले शेतकरी लक्ष्मण पाटील, देवीदास महाजन, रामदास माळी, युवराज पाटील, अशोक पाटील, दिनकर पाटील, नीलकंठ पाटील, युवराज पाटील, वैशाली पाटील, बेबीताई पाटील, देवराम माळी, सुनील जोशी, सुरेश पाटील, योगेश गंगे, राजू मोरे यांच्यासह असंख्य शेतकरी आणि तहसीलदार यांना दिली आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत राहा ज्ञानपंख 24 NEWS.